उत्तर प्रदेशातल्या हाथरसमधलं फुलरई गाव. दोन जुलैला या गावात एका सत्संग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पण याच सत्संग दरम्यान एक भीषण दुर्घटना घडली आहे. सत्संग दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत या दुर्घटनेत शंभर जणांचा मृत्यू झाला असून दीडशे पेक्षा जास्त जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळते. या दुर्घटनेबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सगळ्याच नेत्यांनी शोक व्यक्त केलाय. yogi adityanath यांनी एक समिती स्थापन करून या घटनेची सगळी चौकशी करण्याचे आदेश दिलेत. या दुर्घटनेमुळे संपूर्ण उत्तर प्रदेश हादरलंय. या सत्संग कार्यक्रमात नेमकं काय झालं, दुर्घटना कशी घडली त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. उत्तर प्रदेशातल्या हाथरस आणि एटा या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर सिकंदरा राऊ तालुक्यात फुलरई गाव आहे. मंगळवार दोन जुलैला या गावातल्या मुगलगढी नॅशनल हायवेजवळ भोले बाबा उर्फ नारायण साकार हरी या बाबांच्या सत्संगचं आयोजन मानव मंगल मिलन सद्भावना संगम समितीतर्फे करण्यात आलं होतं. त्यासाठी एक मोठा मंडप उभारण्यात आला होता. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या सत्संगसाठी वीस हजार भाविक जमले होते. यामध्ये महिलांची संख्या जास्त होती. या सत्संगमध्ये प्रवचन संपल्यानंतर लोक बाहेर पडायला लागले तेव्हा अचानक चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत एकशे बावीस जणांचा मृत्यू झाला असून दीडशे पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती दैनिक भास्करने आपल्या बातमीत दिली आहे. त्यामुळे हा मृतांचा आकडा वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. ही दुर्घटना घडल्यानंतर बचाव कार्याला सुरुवात झाली. जखमींना बाहेर काढून त्यांना सरकारी रुग्णालय तसंच प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये दाखल करण्यात आलंय. पण जखमींची संख्या जास्त असल्यामुळं सरकारी रुग्णालयं भरून गेली आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून आता खासगी रुग्णालयांनाही अलर्ट देण्यात आलाय. जखमींना आता खासगी रुग्णालयात हलवण्यात येतंय. तसंच हाथरसच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या रुग्णालयांनाही प्रशासनाकडून अलर्ट जारी करण्यात आलाय. या अपघातात जखमींचा आकडा हा वाढत असल्यामुळं मृतांच्या संख्येतही वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दैनिक भास्करच्या रिपोर्टरनं सिकनाराऊ प्राथमिक आरोग्य केंद्रात विखुरलेल्या मृतदेहांची मोजणी केली. त्या ठिकाणी जवळपास पंच्याण्णव मृतदेह हे विखुरलेल्या अवस्थेत आढळून आले. तसंच एटा रुग्णालयाचे chief medical officer Umesh Tripathi यांनी दिलेल्या माहितीनुसार या रुग्णालयात हा व्हिडिओ शूट होईपर्यंत सत्तावीस जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये पंचवीस महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. मृतांमध्ये लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती समोर येते. दुर्घटनेतील जखमींची संख्या इतकी मोठी होती की ॲम्ब्युलन्सची संख्या कमी पडल्यानं जखमींना अक्षरशः ट्रक आणि टेम्पोमध्ये भरून रुग्णालयात आणण्यात आलं. या दुर्घटनेनंतर जखमींच्या नातेवाईकांनी रुग्णालयाच्या बाहेर एकच गर्दी केली आहे. परिसरात भाविकांच्या नातेवाईकांचा मोठा आक्रोश पाहायला मिळतोय. मृतदेहांची ओळख पटवण्यात येत असून त्यानंतर या मृतदेहांचं पोस्टमॉर्टम होणार असल्याची माहिती देण्यात येते. पण या सत्संगमध्ये एवढी मोठी दुर्घटना कशी घडली याबाबत कोणतीही ठोस माहिती अजूनही मिळालेली नाही. पोलीस याचा तपास करतायत. पण विविध माध्यमांनी आणि प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेमागची अनेक कारणं समोर येत आहेत.
प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार सत्संग संपल्यानंतर मंडपातून बाहेर पडण्यासाठी लोकांनी गर्दी केली. इतक्या मोठ्या गर्दीला बाहेर पडण्यासाठी तिथे असलेलं गेट हे खूपच अरुंद होतं. त्यातच भोले बाबांचा ताफा निघेपर्यंत तिथल्या सुरक्षा रक्षकांनी भाविकांना बाहेर पडायला मनाई केली. त्यानंतर या गेटवर मोठी गर्दी गोळा झाली. बाबांचा ताफा निघून गेल्यानंतर बाहेर पडण्यासाठी लोकांमध्ये बाचाबाची व्हायला सुरुवात झाली. गर्दीत मोठ्या प्रमाणावर महिला होत्या. जमावात धक्काबुक्की झाल्यामुळं चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये महिला एकामागून एक जमिनीवर कोसळल्या. यामुळं अनेकांचा श्वास गुदमरला तर अनेक जण पायाखाली चिरडले गेल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. यावेळी काही लहान मुलंही चेंगराचेंगरीत चिरडून गेल्याची माहिती समोर येते. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार लोक मेन गेट सोडून इतर बाजूनं बाहेर पडण्याचाही प्रयत्न करत होते, पण त्या ठिकाणी गाड्या पार्क केलेल्या होत्या. त्यामुळे बाहेर पडण्याचे दुसरे मार्ग ब्लॉक झाल्यामुळे मेन गेटवर मोठी गर्दी गोळा झाली आणि चेंगराचेंगरी झाली. तसंच सत्संगच्या ठिकाणी अनेकांचा जीव गुदमरायला लागल्यावर तिथे प्रशासनाकडून अँब्युलन्सची सुविधाही अपुरी असल्याचं काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. मंडपाच्या बाहेर एका नाल्यावर फळ्या टाकून रस्ता तयार करण्यात आला होता. गर्दीच्या वजनामुळे या फळ्या तुटून काही लोक या नाल्यात पडल्याचंही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. जिल्हाधिकारी आशिष कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार या सत्संगसाठी परवानगी देण्यात आली होती, ज्यामध्ये इतर प्रशासकीय व्यवस्था देण्यात आली होती. पण सत्संगाचं इतर सगळं आयोजन हे सत्संग आयोजित केलेल्या समितीद्वारे करण्यात आलं होतं. या दुर्घटनेबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी शोक व्यक्त केलाय. तसंच आग्राचे एडीजी आणि अलीगडचे आयुक्त यांच्या नेतृत्वात एक उच्चस्तरीय समिती स्थापन करून या संपूर्ण दुर्घटनेची चौकशी करण्याचे आदेश yogi adityanath यांनी दिलेत. तसंच सरकारमधले मंत्री लक्ष्मीनारायण चौधरी आणि संदीप सिंह यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांकडून माहिती घेतली आहे. तसंच जखमींना योग्य ते उपचार पुरवण्याचे निर्देशही सरकारकडून देण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही लोकसभेत बोलताना या घटनेचा उल्लेख करत शोक व्यक्त केलाय. मृतांबाबत संवेदना व्यक्त करत जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत म्हणून मोदींनी प्रार्थना केली आहे. तसंच समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनीही या दुर्घटनेची चौकशी करण्यासोबतच जखमी आणि मृतांच्या नातेवाईकांना मदत करण्याची सरकारकडे मागणी केली आहे. आता ज्यांच्या सत्संगमध्ये ही दुर्घटना घडली ते भोले बाबा कोण आहेत ते बघूयात. साकार विश्व हरी भोले बाबा नावानं प्रसिद्ध असलेल्या या बाबांचं खरं नाव नारायण साकार हरी असं आहे. उत्तर प्रदेशच्या एटा जिल्ह्यातील बहादूर नगरी गावाचे ते रहिवासी आहेत. नारायण साकार हरी हे उत्तर प्रदेश पोलीसमध्ये नोकरीला होते असं सांगितलं जातं. सव्वीस वर्षांपूर्वी त्यांनी सरकारी नोकरी सोडून प्रवचन द्यायला सुरुवात केली होती. त्यांनी आपल्या प्रवचनात असा दावा केलाय की ते इंटेलिजन्स ब्युरोमध्ये काम करत होते. साकार विश्व हरी भोले बाबा यांचे पश्चिम उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, दिल्ली आणि उत्तराखंड अशा विविध राज्यांमध्ये अनुयायी आहेत. नोकरी सोडून आपल्या गावी एका झोपडीत राहत असताना त्यांना देवाचा साक्षात्कार झाला होता असा त्यांचा दावा आहे.
तेव्हापासून ते अध्यात्माकडे वळले. भोले बाबा त्यांच्या प्रवचनातून मानव कल्याणाचा संदेश देतात. मानव धर्म सत्य था, है और रहेगा हाच त्यांच्या प्रत्येक प्रवचनात संदेश असतो. भोले बाबांचा असा दावा आहे की ते कुठेही स्वतःहून प्रवचनाला जात नाहीत. त्यांचे भक्त त्यांना बोलावतात आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन ते विविध राज्यात प्रवास करून प्रवचन देतात. याच भोलेबाबांच्या हाथरसमधल्या सत्संगमध्ये आज ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून हे दृश्य हृदयद्रावक आहेत. त्यामुळे या घटनेबद्दल उत्तर प्रदेशसह संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त करण्यात येते. ही दुर्घटना कशी झाली, यामध्ये कोण दोषी आहेत, हे सगळं चौकशीतून समोर येईल. पण या दुर्घटनेत ज्यांना प्राण गमवावे लागलेत त्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश हा न बघवणारा आणि न ऐकवणारा आहे.